आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत दुर्लभ आणि शुभ संयोग, सोमवती अमावस्या आणि शनी जयंतीची अद्भुत माहिती आणि प्रभावी उपाय. ही अमावस्या फक्त त्यावेळेस येते जेव्हा मग अमावस्या सोमवारी येते आणि त्याच दिवशी शनी जयंती असल्यामुळे याचे महत्त्व दुप्पट होते. चला तर मग या दिवशी काय करावे, काय करू नये आणि कोणते उपाय अत्यंत प्रभावी ठरतात ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या आध्यात्मिक चॅनलवर. आज आपण सोमवारी येणारी अमावस्या चे महत्त्व जाणून घेणार आहोत. सोमवारी येणारी अमावस्या ही सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्या दिवशी चंद्र, सूर्य आणि सोम यांचे विशेष संयोग असतो. हा दिवस पितृतर्पण, स्नान, दान, व्रत आणि उपायांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. शास्त्रानुसार सोमवती अमावस्या पित्याच्या आत्मशांतीसाठी, धनप्राप्तीसाठी, आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी उत्तम मानली जाते. शनी जयंती जन्मकथा व महत्त्व. शनिदेवांचा जन्म वैशाख महिन्याच्या अमावस्येला झाला होता, म्हणूनच ही तिथी शनी जयंती म्हणून साजरी केली जाते. शनिदेव हे सूर्यदेव आणि छाया यांपासून उत्पन्न झाले. यांच्या जन्मानंतर सूर्याला देखील यांच्या तेजाचा परिणाम झाला होता. शनिदेव कर्माचे फल देणारे, न्यायकर्ते आणि तपस्वी देव मानले जातात. त्यांच्या कृपेने मनुष्य मोठ्या संकटांमधूनही सुटू शकतो. शुभ संयोग म्हणजे सोमवती अमावस्या आणि शनी जयंती एकाच दिवशी येणे. या वर्षी अमावस्या अत्यंत विशेष आहे, कारण सोमवती अमावस्या आणि शनी जयंती एकाच दिवशी आली आहे. अशा संयोगामध्ये केलेली साधना, दान, व्रत आणि उपाय अनेक पटींनी फलदायी ठरतात. शनिदेव सोमवारी जन्मले. सोमवती अमावस्या आणि अमावस्या व्रत या सर्व गोष्टींचा प्रभाव मिळून हे एक अद्भुत दिवस बनतो. त्यामुळे या दिवशी काही उपाय केले तर ते आपल्याला भरपूर फलदायी ठरतात. त्यामुळे ते उपाय कोणते करायचे ते जाणून घेऊया. पितृदोष निवारण्यासाठी उपाय: गंगा स्नान किंवा तुळशीच्या पाण्याने अभिषेक करा. पिंडदान, तर्पण व भोजन करून पितरांची कृपा मिळवा. शनिदोष निवारण्यासाठी उपाय: शनी महाराजांना तिळाच्या तेलाचा अभिषेक करा. शनी मंदिरात काळे उडीद, काळे वस्त्र आणि लोखंडी वस्तू दान करा. शनिस्तोत्र, दशरथकृत शनिस्तोत्र किंवा ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. आर्थिक संकट दूर करण्यासाठी उपाय: या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून 7 प्रदक्षिणा मारा. गाय व काळ्या कुत्र्याला अन्न द्या, विशेषतः भाकरी व तूप.
शनी जयंतीच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. त्या कोणत्या? तर या दिवशी मांसाहार, मद्यपान, लोभ, क्रोध यांपासून दूर राहा. काळ्या वस्त्राचा दुरुपयोग करू नका. कोणावर अन्याय, अपमान किंवा खोटी वचने बोलू नका. पारंपरिक पूजाविधी कशी करायची ते जाणून घेऊया. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून व्रताचा संकल्प करावा. शिवपूजन व पिंपळपूजन एकत्र केल्यास सर्व दोष दूर होतात. शिवमंदिरात जाऊन रुद्राभिषेक वा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. या अद्भुत संयोगाचा लाभ घ्या. उपासनेत सातत्य ठेवा आणि शांतता, आरोग्य व समृद्धी आपल्या जीवनात मिळवा. शनिदेव तुम्हाला योग्य कर्म करण्याची प्रेरणा देवो आणि सर्व संकटांपासून रक्षण करो. सोमवती अमावस्येच्या व शनी जयंतीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच आध्यात्मिक माहितीसोबत. तोपर्यंत जय शनिदेव.